नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
चला.
मैदानमध्ये एक तुफानी कुस्ती लागतोय मित्रांनो. दामू वाकोडे कजगाव विरुद्ध दादू पैलवान चाळीसगाव कळवाडी कुस्ती मैदानमध्ये शेवटचं सेनाला कुस्ती लागत आहे मित्रांनो. आणि यानंतर मानाची कुस्ती होणार आहे मित्रांनो. तर दामू पैलवानचा खास व्हिडिओ आणि दादू पैलवानची कुस्ती आपल्यासाठी.
आणि गणेश वायगावचा पैलवान. चला, आपली कुस्ती अकरा हजारची शेवटची जोडण्यात आलेली आहे. मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्ती लागणार आहे आणि पंचाची नियुक्ती झालेली आहे शेवटच्या कुस्तीला. अरुण देसले मेजर, प्रशांत देसले पैलवान आणि जग्गू दादा हे तीन पंच म्हणून काम बघतील, बाकीचे विश्रांती घेतील. आतापर्यंत शांततेचं सहकार्य केलं, त्या सहकार्याबद्दल सर्व प्रेक्षकांचा, सज्जन प्रेक्षकांचा मी आभार मानतोय. अंतिम टप्प्यात आता मैदान येऊ पाहतोय. एम एस एफ जवान इथं हजर आहेत मुंबईकर, आपला देखील सहकार्य इथं अपेक्षित आहे. मयूर देसले, सचिन देसले सहकार्य करा, थोडा मैदान पाठीमागा सारा. बालाजी डॉक्टर कुठे गेले? बल्ला डॉक्टर, बल्ला डॉक्टर साहेब मैदानात आहेत. मुन्ना शेठ मैदानात आहेत.
पवन पवन कुराड इकडे दोन मिनिटं. पवन कुराड.
समाधान समाधान आडगाव आणि गणेश पैलवान वायगाव अशी शेवटची कुस्ती ठरलेली आहे. हा, दोन्ही पैलवान ताबडतोब मैदानात या. पाच मिनिटाच्या आत कुस्ती लागणार आहे. पाच मिनिटाच्या आत शेवटची कुस्ती लागणार. आणि मैदानातली गर्दी जरा कमी करा विनंती. सज्जन प्रेक्षक आता थोडा बाहेर या.
बाकी ना मग काय खुशी राहणार रे
हो हो हा हा चला की बाहेर चला आता, आता बाहेर या प्रदीप सर.
मधला बाजूला करा.
हा प्रदीप सर सगळ्यांना बाहेर काढा आता, विनंती. चला चला सगळे बाहेर आता. हो फायबर काठीवाले, फायबरची काठी घेतलेली. हा कुठे कुस्ती? हा पलीकड मध्ये कुस्ती आहे का? कुस्तीमध्ये एक आहे का पलीकड? हा इकडे एकच कुस्ती चालू आहे ना. हा या कुस्तीनंतर शेवटची कुस्ती लागेल. चला शेवटची कुस्ती आज चला दोन्ही पैलवान आत या.
अकरा हजाराचा पैलवान मैदानात उतरायला पाहिजे.
हो आलेत आलेत आले.
अकरा हजाराचा पैलवान लवकरात लवकर मैदानात या.
समाधान आडगाव आज चला आणि गणेश वायगावचा पैलवान मैदानात या. हा बोला की. हा दोन्ही पैलवान चला. अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती, दोन्ही पैलवान आज चला. अकरा हजार. बोला. हा सांगितलंय दोन्ही पैलवानाच्या समाधान आलेलं आहे. समाधान आडगाव आलेलं आहे.
अकरा हजाराचा पैलवान मैदानात उतरा.
आले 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 दोघे आले. चला दोन्ही पैलवान आलेले आहे.
प्रदीप सर.
दोन्ही पैलवान मैदानात आलेले आहे.
बाळू शेठ, गंगा आप्पा, जगुदादा आप्पा, आबा, सर्व ज्येष्ठ मंडळी आहे ना इकडे या पहिले. ज्येष्ठ मंडळींचा एक फोटो घेऊ. ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ मंडळी एक इकडे या पहिले. चला बाकी जण दादा थोडं थोडं इकडे होऊन जा.
हा.
चला पहिला आखाडा द्यायला तर काढा ना कपडे. समाधान. चला चला असं या आबा.
कळवाडी कुस्ती मैदानची मानाची कुस्ती लागतोय मित्रांनो. गणेश पैलवान वायगाव विरुद्ध समाधान पैलवान आडगाव. आणि दादू आणि दामूची जी कुस्ती चालू होती मित्रांनो, ती कुस्तीला बराबरीत सोडण्यात आले मित्रांनो.